नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, सोयाबीन कापूस उत्पादकांना जाहीर केलेली मदत म्हणजे मल्लमपट्टी, राजू शेट्टी. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यातील 11 मोठ्या प्रकल्पात 38 TMC उपयुक्त पाणी. त्यानंतरची बातमी आहे, जीवन आणि वैद्यकीय मेवावरील GST हटवा, नितीन गडकरी यांचं निर्मला सीतारामन यांना पत्र. त्यानंतरची बातमी आहे, ऑगस्टमध्ये विदर्भ मराठवाड्यात कमी पाऊस, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्येही देशात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार, हवामान विभाग. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात 1,65,70,437 पीक विमा अर्ज दाखल, लाखो शेतकऱ्यांनी 1 रुपयात भरला पीक विमा. त्यानंतरची बातमी आहे, ऑगस्टमध्ये पाऊस चिंता वाढवणार, विदर्भ मराठवाड्यात ऑगस्टमध्ये कमी पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, नांदेड जिल्ह्यात ज्वारीच्या पेरणी क्षेत्रात लक्षणीय घट. त्यानंतरची बातमी आहे, पनवेल तालुक्यात भात पिकाच्या क्षेत्रात घट. त्यानंतरची बातमी आहे, तुषार ठिबकचे 16 कोटीचे अनुदान रेखाटलेले. त्यानंतरची बातमी आहे, अतिवृष्टीचा रत्नागिरीतील 145 गावांना तडाखा. त्यानंतरची बातमी आहे, दूध दरावरून विखेंचे पुन्हा आश्वासनच. त्यानंतरची बातमी आहे, पिंक गुलाबी ई रिक्षा योजनेत बदल, काही लाडक्या बहिणीच्या खात्यात येणार 1 रुपया. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात बाजरीची पेरणी रेखाटली. त्यानंतरची बातमी आहे, कोयना धरण परिसरात धुवाधार, 42,100 क्युसेक पाण्याचा विसर्ग. त्यानंतरची बातमी आहे, पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज, विदर्भात आणि कोकण 2 दिवस पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, अकोला वाशिम जिल्ह्यात दमदार पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, पावसाळ्यातही अंबडमध्ये 41 गावे तहानलेलीच, 47 टँकर सुरू. त्यानंतरची बातमी आहे, पूरग्रस्तांना गोकुळचा आधार, छावणीतील जनावरांसाठी 12 टन पशुखाद्य वाटप. त्यानंतरची बातमी आहे, घाटमाथ्यासह कोल्हापुरात पावसाचा जोर वाढला, पंचगंगेची पाणी पातळी 5 तास स्थिर. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्याची तहान भागवणार कोकणाचे पाणी, मुख्यमंत्री शिंदेंनी केली 16,000 कोटीच्या योजनेची घोषणा. त्यानंतरची बातमी आहे, आजपासून राज्यात पुन्हा सक्रिय होणार पाऊस, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात दुधाचा दर निश्चित, ठरवून दिलेला दर न दिल्यास अन्य भेसळ आढळल्यास थेट गुन्हा, मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांची माहिती. त्यानंतरची बातमी आहे, कोथिंबीर आवकेत 100 क्विंटलची वाढ.
त्यानंतरची बातमी आहे रासायनिक खताचा सरासरी वापर 1 लाख टनावर. त्यानंतरची बातमी आहे महापुरामुळे ऊस उत्पादकांचे 200 कोटीचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे मराठवाड्यात 47,86,000 हेक्टरवर पेरणी. त्यानंतरची बातमी आहे कांदा व्यापाऱ्यांनीच शेतकऱ्यांना वेठीस धरलंय, राधाकृष्ण विखे पाटील. त्यानंतरची बातमी आहे हवामान बदलाचा शेतीवर परिणाम, सरकारने लोकसभेत दिली धक्कादायक माहिती. त्यानंतरची बातमी आहे आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातील नरमाई कायम. त्यानंतरची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी मोठी गुड न्यूज, राज्य सरकार करणार कर्जमाफीची घोषणा, हालचाली सुरू. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.